महात्मा फुले जन आरोग्य योजनेतून गरजू रुग्णांना दिलासा मिळणं दूरच, उलट यातून काही मंडळींचं उखळ मात्र चांगलंच पांढरं होतं. मिळणाऱ्या हप्त्याची रक्कम जर तुम्ही पाहिली तर चक्रावून जाल. पाहूयात या संदर्भातील पर्दाफाश करणारी आणि खळबळजनक वृत्तमालिका महात्मा फुले जन आरोग्य योजनेचे मारेकरी. एका हॉस्पिटलकडून महिना तब्बल 1 लाखाचा हप्ता. शहर जिल्ह्यात मिळून अशी कित्येक रुग्णालयं. मलिद्याची आकडेवारी अक्षरशः चक्रावून सोडणारी. बस काम एकच करायचं, रुग्णांची प्रकरणं वरपर्यंत जाऊ द्यायची नाहीत. महात्मा फुले जनआरोग्य योजनेचा जिल्ह्यात बोजवारा उडालाय. गरीब गरजू रुग्णांचे हाल आणि सरकारनंच नेमलेल्या कंपन्यातील अधिकारी फुल मालामाल. रुग्णालयांना या लोकांना मलिदा देताना रुग्णसेवेचं सोयर सुतक नाही आणि खऱ्या लाभार्थ्यांचा हक्क गिळताना नेमलेल्या कंपनीच्या निर्ढावलेल्या मंडळींना कुठली लाज शरम नाही. महात्मा फुले जनआरोग्य योजनेच्या नावाखाली मजबूत पैसा खिशात पडला म्हणजे गंगेत घोडं न्हायलं असं संगनमताचं रॅकेट जिल्ह्यात तेजीत आहे. याचा पर्दाफाश इन सोलापूर न्यूज चॅनल करत आहे. महात्मा फुले योजनेचे मारेकरी आम्ही आपल्या समोर आणत आहोत. चला मंडळी, ही भानगड नक्की काय ती समजावून घेऊ. गरीब गरजू आणि आता 5 लाखापर्यंत उत्पन्न असणाऱ्या सर्वांसाठीच महात्मा फुले जनआरोग्य योजना लागू आहे. यासाठी काही रुग्णालये देखील निश्चित करण्यात आली आहेत. जिल्ह्याचा विचार केला तर अशी 100 हॉस्पिटल आहेत. गरजवंताला दिलासा देण्याचा सरकारचा उद्देश, मात्र प्रत्यक्षात रुग्णालय आणि निर्माण करण्यात आलेल्या व्यवस्थेची भ्रष्टाचारी मिलीभगत या योजनेचा लाभ रुग्णांना मिळूच नये याकरता कार्यरत आहे. महात्मा फुले योजनेच्या अंमलबजावणीसाठी सरकारनं काही कंपन्या नेमल्या.
सोलापूरचा कारभार पॅरामाऊंट कंपनी पाहते. कंपनीच्या वतीनं जिल्हा प्रमुख, सुपरवायझर अशी व्यवस्था करण्यात आली आहे. मुळात रुग्णालयात आरोग्य मित्रांची नेमणूक असते. उपचारासंदर्भात रुग्णांना काही अडचण आली अथवा हॉस्पिटलकडून रकमेची मागणी झाली तर या आरोग्य मित्रांकडे दाद मागण्यात येते. ही मंडळी मग नेमलेल्या पॅरामाऊंट कंपनीच्या लोकांकडे ही प्रकरणं पाठवतात. बास, मग इथे सुरू होतो तो पैसे खाण्याचा मोठा धंदा. संबंधित रुग्णालय अशा जिल्हा प्रमुख, सुपरवायझर यांच्याशी चांगलं संधान बांधून असतात. महात्मा फुले जन आरोग्य योजनेसाठी गरजू रुग्णाचा हक्क डावलला जातो. या बदल्यात एकेका हॉस्पिटलकडून महिना लाख रुपयाचं व्हाउचर अगदी सहजपणे निघतं. यात हॉस्पिटलचं भलं, पॅरामाऊंट सारख्या कंपनीतील जिल्हा प्रमुख, सुपरवायझर यांचं तर चांग भलं, बाकी रुग्णांचं मात्र मरण. रुग्णांना योजनेचा लाभ मिळवून देण्यासाठी ज्या कंपन्या नेमल्यात त्यातील मंडळीच रुग्णांच्या जीवावर उठली आहेत. टाळूवरचं लोणी खाण्याचा नीच धंदा बाजार मांडला गेलाय. ज्यांचे हात या भ्रष्टाचाराच्या गटार गंगेनं माखलेत त्यांची मस्ती वाढीस लागली आहे. आमचं कोणी काही वाकडं करू शकत नाही असं म्हणण्यापर्यंत मजल गेली आहे. पण आता मात्र या लोकांचं वस्त्रहरण होणारच. महात्मा फुले जन आरोग्य योजनेचे मारेकरी एक एक करून समोर येतील. बाकी मंडळी नागनाथ गुजारे, नागनाथ बनसोडे, मैत्रिंदा पोळ अशी नावं यात मोठ्या चर्चेत आहेत. त्यांनी निर्माण केलेली माया देखील चर्चेचा विषय आहे. त्याविषयी उद्याच्या बातमीपत्रात पाहत रहा खळबळजनक वृत्तमालिका महात्मा फुले जन आरोग्य योजनेचे मारेकरी.